नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रगती प्रवीण शेरकर आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव असे आहे. मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे स्वप्नाचा पाठपुरावा. या पुस्तकाच्या लेखिका आहेत वर्षा गजेंद्रगडकर. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. त्यातील एक म्हणजे मी माझ्या नशिबाची. एक राजा होता. त्याला तीन मुली होत्या. एके दिवशी तो राजा त्याच्या मुलीसोबत बसला आणि ते सर्वजण गप्पा मारत होते. आणि तेव्हा राजाने त्याच्या मुलीला काही प्रश्न विचारले. त्यातला एक होता की तुम्ही कोणाच्या नशिबाचे आहात? हा राजाने त्यांना प्रश्न विचारला. तर मोठ्या दोघी म्हणाल्या की बाबा, आम्ही तुमच्याच नशिबाच्या आहोत. आणि नंतर धाकटी मुलगी म्हणजे सर्वात लहान मुलगी म्हणाली की बाबा, मी माझ्याच नशिबाची आहे. तर राजा हे पाहून खूप चिडला आणि तो खूप रागावला. तो म्हणाला की आता तू असे का म्हणली? तर तेव्हा त्या मुलीने काहीच उत्तर दिले नाही. आणि तेव्हा राजाने त्या मुलीला जंगलामध्ये राजा त्या मुलीला जंगलामध्ये घेऊन गेला आणि नंतर तेथे ती धाकटी राजकुमारी एकटीच राहत होती एका झोपडीमध्ये. तिला फुलांपासून वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या वस्तूंपासून काही नवीन गोष्ट बनवायची खूप आवड होती. आणि तिने पाहिले की तिथे फुले, खूप फुले होते. आणि तेव्हा राजकुमारीने ते फुले घेतले आणि त्या फुलांपासून खूप छान छान गोष्टी बनवल्या. त्यातील एक म्हणजे तिने खूप छान असा एक कलर बनवला होता आणि तो तो आणि तिथे ती त्या झोपडीमध्ये राहत होती. नंतर ती आणि राजाने त्या मुलीसोबत एक दासी पाठवली होती. ती आणि फक्त एकच दासी पाठवली होती. पण ती मुलगी खूप शूर होती. ती कशालाही घाबरली नाही. ती कशालाही घाबरली नाही. ती त्या झोपडीमध्ये एकटीच राहत होती. आणि नंतर तिथे त्या राणीच्या दासीने ते बनवलेल्या फुलांचे कलर त्या पलीकडच्या जंगलाच्या पलीकडच्या गावामध्ये विकायला सुरुवात केली. आणि ती दररोज ती फुले विकत होती आणि दररोज ती ते रंग विकत होती. आणि ती दररोज ती दासी ते राणीने बनवलेले रंग दररोज विकत होती. ती एकदा त्या जंगलाच्या पलीकडच्या राज्यात गेली आणि तिथे विकत होती. त्यामध्ये एक राजा होता, त्यामध्ये एक राजकुमार होता. तो राजकुमार म्हणाला की किती छान कलर आहेत हे, मला आणि हे कोणी बनवले? त्यासाठी त्या राजाने त्याच्या सैनिकांना त्या राजकुमारीला शोधून आणायला सांगितले. आणि त्या राजाने त्याच्या सैनिकांना पाठवले की तो म्हणाला की या तो राजा म्हणाला की ती कोण राजकुमारी आहे, तिला माझ्याकडे घेऊन या. आणि नंतर त्या राजाचे सैनिक त्या राजकुमारीला सापडायला लागले आणि त्या राजकुमारीचा शोध घेत घेत ते त्या राजकुमारीच्या झोपडीपर्यंत पोहोचले आणि त्या राजकुमारीला म्हणाले की तुमच्या फुलांचे रंग पाहून आमच्या राजांना खूप आनंद झाला. त्यामुळे आमच्या राजाने सांगितले की त्या राजकुमारीला माझ्याकडे घेऊन या आणि त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत याल का? तर ती राजकुमारी म्हणाली, हो ठीक आहे, चालेल. आणि ती राजकुमारी गेली. नंतर आणि नंतर आणि नंतर आणि यातील दुसरीच गोष्ट म्हणजे आधुनिक इतिहास, आधुनिक एकलव्य. एक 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 गुरु ही कथा एका गुरु आणि शिष्याची आहे. एक शिष्य होता, त्याचे नाव होते अल्लादुद्दीन आणि तो मुसलमानाचा होता. त्याला वाद्य वाजवायची खूपच आवड होती. त्याला वाद्य वाजवायची खूपच आवड होती. तो लहानपणापासून त्याच्या गुरुकडे वाद्य कसे वाजवायचे ते शिकत होता आणि वाद्य कसे वाजवायचे ते शिकत होता. हळूहळू तो मोठा झाला आणि त्याच्या गुरुला एक मुलगा होता, त्याचे नाव होते सुरोद. एके दिवशी तो अल्लादुद्दीन मोठा झाला आणि त्याने त्याच्या गुरुला म्हणाला, गुरुजी, मी तुम्हाला काय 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 तुम्ही तुम्हाला काय गिफ्ट देऊ? कारण की तुम्ही माझ्यासाठी खूप काय केले आहे आणि याची मी परतफेड करू शकत नाही, पण एक लहानशी वस्तू देऊन मला लहानशी वस्तू द्यायची इच्छा आहे, तर कृपा करून मला सांगाल का मी तुम्हाला कोणती वस्तू देऊ? तर ते गुरुजी म्हणाले की तू गुरुमाताला विचार, म्हणजे गुरुजींच्या पत्नीला. तर गुरुजी म्हणाले, तू गुरुमाताला विचार. तर तो अल्लाउद्दीन त्या गुरुमाताकडे गेला आणि म्हणाला की गुरुमाता, मी तुम्ही सर्वांनी माझ्यासाठी खूप काय केले आहे, तर मला तुम्हाला एक वस्तू द्यायची इच्छा आहे, मी काय तुम्हाला देऊ? तर नंतर ती गुरुमाता म्हणाली की मी मागेल ते तू नक्की देशील का? तर तो अल्लाउद्दीन म्हणाला, हो, मी नक्कीच देईन, मी खात्री करून देतो, मी नक्की देईन. तर त्या गुरुमाताने सांगितले की तू धन्यवाद.